माझ्या मिस्टरांची एवढे.
हो, नार्कोटिक्स करा, नार्कोटिक्स करा. आता सांगितलं, अहो मी देईल नार्कोटिक्स.
माझ्या मिस्टरांची एवढे.
हो, नार्कोटिक्स करा, नार्कोटिक्स करा. आता सांगितलं, अहो मी देईल नार्कोटिक्स. करून टाका नार्कोटिक्स, चला खरं ते खरं करून टाका त्यांची इच्छा पूर्ण.
मी SP साहेबांना सुद्धा भेटते, मला त्यांना भेटायला.
हा ठीक आहे, भेटून घ्या.
मला सांगा, काय नेमकी तुमचं म्हणणं आहे, काय तक्रार आहे, काय पालकमंत्र्याला कशासाठी तुम्ही आज भेटले? इकडे इकडे बघून बोला.
पालकमंत्र्याला माझी एकच इच्छा आहे, माझ्या मिस्टरांचा त्यात संबंध नाही. प्लस तुम्ही त्यांचे बँक स्टेटमेंट चेक करा, कॉल रेकॉर्ड चेक करा आणि त्यांची, माझी, माझ्या पूर्ण फॅमिलीची नार्को टेस्ट तुम्ही करा. तुम्हाला ड्रग्समध्ये जरा जरी आढळलं तर आमच्या पूर्ण फॅमिलीला तुम्ही आरोपी करू शकता, एवढेच माझं. पण विनाकारण माझ्या मिस्टर आज 3 महिने झालं माझा बाळ आणि मी वन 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 भटकतोय उस्मानाबाद कोर्टात. ह्या वकिलाला भेट. मी वैयक्तिक वकील असून जेव्हा आपल्या अंगावर पडतं तेव्हा वकील काय करतोय? पत्रकारमध्ये पण एवढे न्यूज छापताय तुम्ही सगळेजण. मी अक्षरशः सुसाईड करायला गेले होते. काय करायचं सांगा?
मला सांगा, मला नाही, थांबा, मला स्पष्टपणे सांगा, मिस्टरांचं नाव सांगा, कोणी अडवलं आणि कोणी षडयंत्र रचलंय?
माझ्या मिस्टरांचं नाव आहे इंद्रजित सिंग रणजित सिंग ठाकूर, उर्फ त्यांना मिट्टू म्हणतात. त्यांचं कॉल डिटेल नाही, त्यांचं बँक स्टेटमेंट नाही, काहीही नाही. तुम्ही त्यांची प्लस नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट त्यांची केली तर तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये अधिकारी कोणते कोणते इन्व्हॉल्व आहेत हेही सांगते. अधिकाऱ्यांचा सुद्धा पूर्ण बायोडाटा माझ्याकडे आहे.
कोण कोण इन्व्हॉल्व आहे?
त्यांना आरोपी कसं केलं?
कोण कोण इन्व्हॉल्व आहे?
अधिकारी म्हणजे ज्यांनी माझ्या मिस्टरांना त्याच्यात आरोपी बनवले त्यांचे सुद्धा मी आरोपींचे पोलीस अधिकाऱ्यांचे कर्मचारी, नळदुर्ग मधला एक जण आहे, तामलवाडी पोलीस स्टेशन मधले आहेत, तुळजापूर उस्मानाबाद मधले 5-6 जण आरोपी आहेत. 395 मध्ये पण 35 जणांना माझ्या मिस्टरांनी सस्पेंड केलेलं आहे, निलंबित झालेले आहेत 35 जण आरोपी पोलीस अधिकारी. त्याच्यामुळे त्यांना टार्गेट करून
तुमच्या मिस्टरांना का टार्गेट केलं जाते तुम्हाला असं
नेमका आरोप कुणावर आहे? नेमका आरोप कुणावर आहे?
पोलीस डिपार्टमेंटवर माझा आरोप आहे.
वाटतंय? आणि पोलीस डिपार्टमेंटवर काय आरोप आहे
पूर्ण डिपार्टमेंटवरच आहे का
पूर्ण
तुमचे?
व्यक्ती?
डिपार्टमेंटवर नाही, बिलकुल नाही. त्याच्यामध्ये जे करप्ट अधिकारी आहेत सिंगम स्टाईल, त्याच्यामध्ये नाव आहेत, हे बघा मी तुम्हाला सांगते पूर्ण त्यांचं आहे.
कोण नावं सांगा की
काय काय पुरावे आहेत?
मी मुख्यमंत्र्यांना पण त्यांचे नाव दिलेले आहेत.
हा, नाव सांगा.
अंधारे म्हणून होते, परत
कोण ते पोलीस कॉन्स्टेबल का कोण PI कोण?
बहुतेक PI आहेत ते.
अच्छा.
परत हे बघा, हे कोण आहेत, गोरे साहेब, गोरे साहेब पण होते. हे पोलिसांनी संगनमत कट कट करून त्यांनी ह्या माझ्या मिस्टरांना त्याच्यात टार्गेट. तुम्ही मला सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही मला सपोर्ट करा.
का तुम्हाला असं असं तुम्हाला का
माझे मिस्टर जर आरोपी म्हणून त्यात सापडले तर तुम्ही म्हणाल ती मी पनिशमेंट, तुम्ही म्हणाल माझ्या मिस्टरांना तुम्ही फाशीवर जरी चढवलं तर मी आडवा आले तर तुम्ही आणि मी.
पोलीस संगनमत करून तुमच्या मिस्टरांना का अडकवतायत असं तुम्हाला कशामुळे वाटतं?
तुम्ही आता पालकमंत्र्यांना
कारण माझे मिस्टर 2018 पर्यंत नळदुर्गमध्ये जे अवैध गुटखा वगैरे होत होतं ते सगळं त्यांनी बंद केलंय आता. त्याच्यामध्ये पोलिसांना हप्ते पण जात होते.
ते हप्ते जात होते ते सगळं माझ्याकडं, मी प्रूफ असल्याशिवाय बोलत नाही. तुम्हाला मी ह्यांची झेरॉक्स कॉपी देते, तुम्ही वाचू शकता. हे पूर्ण बंच आहे.
आता तुमची मागणी काय? आता तुमची शेवट मागणी काय?
माझी एकच मागणी आहे, माझ्या मिस्टरांची नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट केल्यानंतर तुम्हाला सगळं अधिकारी वगैरे कोण कोण आहे हे सगळं कळेल.
तुमचं नाव काय?
प्लस तुम्ही ज्याच्याकडे तपास होता बलदेव ठाकूर, काय ते गोकुळ ठाकूर, त्यांचीही नार्को टेस्ट करा.
गोकुळ ठाकूर.
हा, त्यांचीही नार्को टेस्ट करा.
तुम्ही कोर्टाकडे तशी काही मागणी केली का?
तुम्ही
कारण तुम्ही स्वतः एक
कोर्टाकडे आम्ही सगळे डॉक्युमेंट्स वगैरे दाखल केलेले आहेत. कोर्टाला म्हटले की आम्ही माझ्या मिस्टरांची नार्को टेस्ट तुम्ही करा. कोर्टालाही आम्ही सांगितलेलं
कारण तुम्ही वकील डिस्चार्ज अप्लिकेशन वगैरे केले का?
मी सध्या माझी बेबी लहान आहे म्हणून मी 1 वर्ष झालं कोर्टात जात नाहीये.
नाव काय तुमचं?
Swapnali Dattatray Karad.
Okay, thank you.
पोलिसांच्या विरोधातले पोलिसांनी काय
ड्रग्जचा विषय चालू आहे, तसं खाजगी सावकारकीचा मागे मागे
सर,
तुम्ही एसपीला
नार्को टेस्ट करा माझ्या मिस्टरांची. एवढं एकच माहिती.
हो, नार्कोटिक्स करा, नार्कोटिक्स करा.
नार्को टेस्टची फीस द्यायला सांगितलंय.
आता सांगितलं, अहो मी देईल नार्कोटिक्सची फी.
3 महिने झाले माझा मिस्टर माझा कॉल नाही घेत, माझा नाही.
करून टाका नार्कोटिक्स, चला खरं ते खरं करून टाका त्यांची इच्छा पूर्ण.
मी SP साहेबांना सर भेटते, मला त्यांना भेटायला सांगते.
हा ठीक आहे, भेटून घ्या.
हे फक्त माझे मिस्टर, माझी लहान मुलगी बाहेर, इंद्रजित सिंग, रणजित सिंग ठाकूर. मी असं म्हणत नाही की त्यांनी जर असतील त्यांचे कॉल डिटेल चेक करा, त्यांचे बँक स्टेटमेंट चेक करा, त्यांचं सगळं. आणि प्लस त्याच्यासाठी त्याच्यामध्ये पण आम्ही नार्को टेस्ट करा म्हणून अर्ज दिला. ते झालं, 1 वर्ष झाले की परत दुसरी 395 दाखल केली. तुम्हाला माहिती असेल 395 नळदुर्गमधली, मीडियाला वगैरे सांगितलेलं होतं ते पण. आता पण जाणून बुजून माझ्या मिस्टरांचे त्याच्यामध्ये कॉल रेकॉर्ड नाही आहेत ना, कोणाकडून पैसे घेतलेले नाहीयेत, कोणाला पैसे दिलेलेही नाहीत. कसलं काही 2 नंबर धंद्याशी माझ्या मिस्टरांचा काही सुद्धा संबंध नाही. वाटल्यास नार्को टेस्ट करा माझ्या मिस्टर, माझ्या अख्ख्या फॅमिलींची करा. ड्रग्ज हा आमच्या घरात माझे स्वतः मिस्टर साधी सुपारीही खात नाहीत. तुम्ही नळदुर्गमध्ये कोणाशीही विचारा.
आणि ड्रग्ज प्रकरणामध्ये त्यांना हे केले का?
ड्रग्ज प्रकरणामध्ये आरोपी नंबर 7 म्हणून हे आम्हाला आत्ता कळालंय गेल्या महिन्यामध्ये, आणि मला माहित नव्हतं
अच्छा, प्रॉपर बाईट
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही 2 मिनिटं आम्हाला बाईटच.
हे, कारण हे पूर्ण हे जर मी दिलं ना सगळे पोलीस अधिकारी सस्पेंड होतील.
ते आहे का तुमच्याकडे झेरॉक्स? द्या द्या द्या.
काय कागदामध्ये द्या.
त्याच्यामध्ये कसं हे पहिल्यापासून त्यांना हे 2017चं आहे.
थोडं पाठीमागे सारखा, थोडं तुम्ही थोडं सारखा येणार आहेत का मग मध्ये बाईटमध्ये?
हे 17मध्ये माझे मिस्टर तेच सांगते, अवैध धंदा जो आहे गुटखा ते
थोडं सारखा
त्याच्या विरोधात आवाज उठवायचा.
बंद करायचे. जे म्हणजे म्हणजे पोलिस त्यांना माझ्या मिस्टरांना हप्ते देत होते. आता समजा तुमची गाडी असेल, तुम्ही तुमची गाडी आली इथपर्यंत, माझे मिस्टर पोलिसांना सांगणार, पोलीस येऊन ती गाडी अडवणार, पोलिसांनी ती गाडी अडवली की माझ्या मिस्टरांना 30%, पोलिसांना 70% असं चालू होतं. मग मी लग्न केल्यापासून मी ते सगळं बंद केलं. ते बंद केल्यापासून मिट्टू ठाकूर ह्याला सगळं अवैध माहिती आहे. ह्यानं बंद का केलं? का तर त्या माणसांकडून पैसे घेत असेल म्हणून ह्यानं बंद केलं. मग जाणून बुजून माझ्या मिस्टरांना जेलमधून बाहेर येऊ नये या कारणास्तव या प्रकरणामध्ये माझ्या मिस्टरांना फसवलेलं आहे.
म्हणजे सगळे पोलिसाचे धंदे त्यांना माहिती आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
तुमचे मिस्टर अटक आहेत का नाहीत?
आणि त्याच्यामुळे अडकवलं.
नाही, अटक नाही येत ते. आणि मी अटक होऊ देणार नाही. मला अटक करा. माझे मिस्टर आरोपी आहेत तर मी पण आरोपी आहे. मला अटक करा आधी. माझं काय चुकलं तर तुम्ही मला माफ करा, पण मी चुकतच नाही. मी खूप वैतागून वैतागून आले. मला प्लीज मला मला सपोर्ट करा. माझ्या मिस्टरांचा काहीही संबंध नाहीये.
पण त्याच्यात ते आरोपी आहेत का?
कोण?
त्या आहे ना?
हो, आहेत, 7 नंबरला आहे, 7 नंबरला आहे.
7 नंबरला आरोपी आहे ते. पण 3 महिन्यानंतर, 2-2.5 महिन्यानंतर कळाले की 7 नंबरला, म्हणून मी जामीन ठेवली का तर आपलं नाही. पण इथल्या उस्मानाबादच्या सेशन कोर्टला तेवढी अथॉरिटी नाहीये एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये त्यांनी जामीन द्यावा, त्यामुळे त्यांनी ते फेटाळलं.